नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या लोकप्रिय मालिकेत लवकरच एक मोठा धक्कादायक ट्विस्ट येणार आहे. आतापर्यंत शांत आणि संयमी असलेली तिलोत्तमा आता ज्वालामुखीप्रमाणे भडकणार असून ती केवळ एका व्यक्तीलाच नाही तर थेट ऐश्वर्या आणि तारा या दोघींनाही घराबाहेर काढणार आहे. मुंबईहून परत आल्यावर तिला जेव्हा सारंगकडून काही धक्कादायक सत्य कळतात तेव्हा ती हा कठोर निर्णय घेते. हनीमून दरम्यान ताराने केलेल्या कारस्थानामुळे आणि घरात ऐश्वर्याने रचलेल्या कटकारस्थानांमुळे तिलोत्तमाचा संयम सुटतो. या भागातून प्रेक्षकांना एक मोठा धमाका पाहायला मिळणार आहे, ज्यामुळे मालिकेची कथा एका वेगळ्याच दिशेने जाणार आहे. सारंग आणि सावली यांच्या हनीमूनची तयारी सुरू असते, पण त्यांच्यासोबत ताराही जाण्याचा हट्ट करते. ऐश्वर्या तिला समजावते की आता प्रेग्नन्सीचा विचार करून करिअर खराब करू नकोस. ती ताराच्या हातात गर्भधारणा टाळण्यासाठीच्या गोळ्याचा एक पुडा देऊन तिला सांगते की कोणत्याही मार्गाने सावलीला या गोळ्या रोज द्यायच्या, जेणेकरून ती गर्भवती होणार नाही. हनीमूनला गेल्यावर तारा सोहमपासून दूर राहते आणि त्याला जवळ येऊ देत नाही, कारण तिला ऐश्वर्याने तिचे कान भरलेले असतात की तुझं करिअर खराब होऊ देऊ नकोस. म्हणते की तिला हनीमूनसाठी बाहेर जायचं होतं, पण कोणी तिचं ऐकलं नाही, त्यामुळे तो तिच्याजवळ येऊ नये. तारा सोहमसोबत सतत भांडत असली तरी मनातून ती हनीमूनच्या निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेत असते. दुसरीकडे सारंग आणि सावली खऱ्या अर्थाने एकमेकांच्या जवळ येत असतात, पण ताराचं मुख्य उद्दिष्ट असतं की सावलीला सारंगच्या जवळ येऊ द्यायचं नाही आणि ती गर्भवती होणार नाही याची खात्री करायची, जेणेकरून महेंद्रे कुटुंबात तिचं स्थान कायम राहील. पहिल्या दिवशी ती सावलीला गोळी देते, पण दुसऱ्या दिवशी जेव्हा ती दुधात गोळी टाकून सावलीला देण्यासाठी जाते तेव्हा सावलीला संशय येतो. तिच्यावर सतत लक्ष ठेवून असलेला सोहम ताराचं हे कृत्य बघतो. तारा सावलीच्या खोलीत येऊन तिला दुधाचा ग्लास देते. त्याचवेळी सोहम तिथे पोहोचतो आणि सावलीला ते दूध पिऊ नकोस असं सांगतो. तो सारंग आणि सावलीला त्या दुधात ताराने गोळी टाकल्याचं सांगतो. हे ऐकून दोघेही थक्क होतात. सारंग म्हणतो की तारा आता खूप त्रास देऊ लागली आहे. याच दरम्यान सारंगसमोर ऐश्वर्याचे कटकारस्थाने उघड झाले आहे. सारंगने ऐश्वर्याला राजकुमारसोबत रंगेहात बोलताना पकडले आहे. तो पाहतो की ऐश्वर्या अजूनही राजकुमारसोबत संपर्कात आहे आणि त्यांचं काहीतरी चालू आहे. या सगळ्या घटनांमुळे सारंगची तारा आणि ऐश्वर्याबद्दलची खात्री अधिकच पक्की होते. त्याला कळून चुकतं की या दोघी मिळून कुटुंबात अस्थिरता निर्माण करत आहेत. घरात ऐश्वर्या आणि तारा यांचा सावलीला त्रास. तिलोत्तमा घरी नसताना ऐश्वर्या सावलीला त्रास देण्यासाठी ताराला पुढे करते. सावली उपवासाच्या दिवशी काही मुलांना खीर खाऊ घालण्याचा विचार करते, पण ऐश्वर्याने किचन बंद करून तिचा हा प्रयत्न हाणून पाडण्याचा डाव रचलेला असतो. मात्र सावली हार मानत नाही. ती घराबाहेर चूल पेटवून बबलूच्या मदतीने खीर तयार करते, पण तारा त्या खिरीच्या भांड्यात पाणी ओतून सर्व नाश करते. या सगळ्या घटनांमुळे सावलीची प्रतिमा घरात आणखी मजबूत होत जाते. दरम्यान अमृता तिलोत्तमाच्या गैरहजेरीत सावलीला महादेवाला शिवमूठ वाहण्याचा मान देण्याचा प्रस्ताव ठेवते, परंतु ऐश्वर्या याला जोरदार विरोध करते. ऐश्वर्या म्हणते की सावलीला घराची सून मानत नाहीत, म्हणून हा मान तिला मिळू नये. ऐश्वर्या अमृताला सुचवते की त्याऐवजी ताराने शिवमूठ व्हावे, परंतु चंद्रकांतराव आणि अमृता दोघेही ऐश्वर्याच्या या म्हणण्याला ठाम विरोध करतात. चंद्रकांतराव ठणकावून सांगतात की तिलोत्तमाने सावलीला या घराची सून म्हणून स्वीकारले आहे आणि तिला साडीही दिली आहे. त्यामुळे या घरातील मोठी सून या नात्याने सावलीच महादेवाला शिवमूठ वाहणार आणि महादेवाची पूजा करणार, असं ते स्पष्ट करतात. सारंगला खात्री होते की आता तारा आणि ऐश्वर्याने मर्यादा ओलांडली आहे आणि त्यांना अद्दल घडवणे गरजेचे आहे. सोहमने ताराच्या बॅगेत लपवून ठेवलेल्या गोळ्यांचा पुडा शोधून काढला आणि तो सारंगला दाखवला. सारंगने इंटरनेटवर त्या गोळ्यांची माहिती तपासल्यावर सारंगला कळतं की त्या गर्भधारणा टाळण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या गोळ्या आहेत. हे सत्य समोर आल्यावर सारंगला मोठा धक्का बसतो. हनीमून संपून घरी आल्यावर तिलोत्तमा देखील मुंबईहून परत आलेली असते. तिलोत्तमा घरी येताच सारंग तिला तारा आणि ऐश्वर्याने केलेले सर्व कटकारस्थान सांगतो. हनीमूनमध्ये ताराने सावलीला गर्भधारणा होऊ नये यासाठी कशा गोळ्या दिल्या हे सांगत तो ते गोळ्याचे पॉकेट तिलोत्तमासमोर ठेवतो. हे सर्व ऐकून तिलोत्तमाचा राग अनावर होतो. सारंग तिला हेही सांगतो की इतकं सगळं होऊनही ऐश्वर्या वहिनी अजूनही राजकुमारसोबत संपर्कात आहे. आई, तू नसताना या दोघींनी सावलीला खूप त्रास दिला. अमृता वहिनीने सावलीच्या हातून महादेवाची पूजा ठरवली होती, पण ऐश्वर्या वहिनीने पूजेचं ताट फेकून दिलं आणि देवाचा अपमान केला. सारंग तिला सांगतो. तो तिला हेही सांगतो की सावलीला किचनमध्ये काम करू न दिल्याने तिला घराबाहेर चूल पेटवून विठ्ठलासाठी स्वयंपाक करावा लागला. सारंग तिलोत्तमाला सांगतो, आई, तुझ्या अनुपस्थितीत या दोघींनी घराच्या सर्व मर्यादा ओलांडल्या आहेत आणि आता तर या महेंद्रे कुटुंबाचा वंशच संपवायला निघाले आहेत. मी हे तुझ्यासमोर आणलं आहे. आता काय करायचं ते तू ठरव. सारंगचे हे शब्द ऐकून तिलोत्तमाला प्रचंड राग येतो. ती रागाने पेटून उठते. ती तात्काळ तारा आणि ऐश्वर्याला बोलवते. एकामागून एक त्यांच्या पापाचा पाढा वाचून दाखवल्यानंतर ती दोघींनाही हाताला धरून घराबाहेर काढते. तिलोत्तमा त्यांना धक्का मारत रस्त्यावर लोटून देते. तुमच्या या अक्षम्य गुन्ह्याची शिक्षा तुम्हाला मिळायलाच हवी. आजपासून मी तुम्हाला या घरातून बाहेर काढत आहे, असं ती ठामपणे सांगते आणि तारा व ऐश्वर्याची एकाच वेळी हकलपट्टी करते. या घटनेनंतर हनीमूनवरून परत आलेल्या सावलीला पाहून तिलोत्तमाला खऱ्या अर्थाने तीच आपली सून असल्याचं जाणवतं.
त्यानंतर महिन्याने सावली तिलोत्तमाला एक आनंदाची बातमी देते. ती गर्भवती असल्याचं कळताच संपूर्ण कुटुंबात आनंदाचं वातावरण पसरतं. तिलोत्तमा आनंदाने वेडी होते. लवकरच घरात नातवाचं आगमन होणार असल्यामुळे सर्वजण सुखावून जातात. तिलोत्तमाच्या या भूमिकेमुळे आता सावलीच्या आयुष्यात स्थिरता येणार का आणि घरामध्ये शांतता नांदणार का, हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल. एका महिन्यानंतर एक महिना उलटून गेला आहे. महेंदळे कुटुंबात आता पूर्वीसारखा तणाव नाही. तिलोत्तमाच्या कठोर निर्णयामुळे ऐश्वर्या आणि तारा या दोघीही घराबाहेर पडल्या आहेत. घरामध्ये शांतता आणि आनंदाचे वातावरण आहे. आता घराची मोठी सून म्हणून सावलीने स्वतःची जागा निर्माण केली आहे. घरातल्या सर्व जबाबदाऱ्या ती आनंदाने पार पाडते. तिलोत्तमा देखील तिला पूर्ण पाठिंबा देते. एक दिवस सावलीला अचानक चक्कर येते. तिलोत्तमा आणि अमृता तिला लगेच दवाखान्यात घेऊन जातात. डॉक्टरांची तपासणी झाल्यावर ते एक आनंदाची बातमी देतात. सावली गर्भवती आहे. ही बातमी ऐकून तिलोत्तमाच्या डोळ्यात आनंदाश्रू येतात. सारंगला जेव्हा ही बातमी कळते तेव्हा त्याला स्वतःवर विश्वास बसत नाही. तो सावलीला प्रेमाने मिठी मारतो आणि तिचा हात हातात घेऊन म्हणतो, सावली, आज तुझ्यामुळेच आपल्या घरात पुन्हा एकदा आनंदाची लहर आली आहे. तू खरंच या घरची लक्ष्मी आहेस. घरात ही बातमी कळताच चंद्रकांतराव आणि संपूर्ण कुटुंब आनंदात बुडून जाते. सगळ्यांनाच घराच्या नवीन वारसदाराच्या आगमनाची उत्सुकता लागते. तिलोत्तमा खास सावलीसाठी तिच्या आवडीचे पदार्थ बनवते आणि तिचे खूप लाड करते, तिची काळजी घेते. तारा आणि ऐश्वर्याने कुटुंबाचा वंश संपवण्याचा जो कट रचला होता तो निष्फळ ठरल्यामुळे तिलोत्तमा खूप समाधान वाटते. तारा आणि ऐश्वर्याच्या आयुष्यात काय घडतं? घराबाहेर काढल्यानंतर तारा आणि ऐश्वर्याचा अहंकार दुखावतो. ऐश्वर्याला वाटतं की तिला पुन्हा राजकुमारच्या मदतीने या कुटुंबात प्रवेश मिळेल, पण राजकुमार तिला स्पष्ट नकार सांगतो. आता तिला मदत करणे त्याच्यासाठी धोकादायक ठरू शकते असं तो ऐश्वर्याला म्हणतो. दुसरीकडे ताराला सोहमची आठवण येते. तिला वाटतं की सोहम तिला माफ करेल, पण सोहम ताराला भेटायलाही नकार देतो आणि तिला तिच्या कृत्याची जाणीव करून देतो. ताराला तिच्या चुकीची जाणीव होते, पण आता खूप उशीर झालेला असतो. तिलोत्तमाला आता खूप वाईट वाटत असतं. तिला वाटतं की मी सावलीला वेळोवेळी कधीच समजून घेतलं नाही, कधीच तिचा सून म्हणून स्वीकार देखील केला नाही आणि ऐश्वर्या आणि तारावर मी एवढा विश्वास दाखवला आणि त्या दोघींनी माझ्या सारंगसोबत असं का केलं? ज्यावेळेस रूममध्ये एकटं तिलोत्तमा बसते त्यावेळेस तिला जगन्नाथचं बोलणं आठवतं. जगन्नाथ देखील तिला म्हटलेला असतो, माझी सावलीच माझी मुलगी तुझी सून असणार आहे खरी, तुला ते कळेलच एक दिवस आणि तुझ्या घराला वारसदार देखील सावलीच देणार आहे.
तिलोत्तमाला वाटतं की या सावलीमुळेच माझा सारंग वेळोवेळी वाचला. या मुलींनी माझ्या सारंगसाठी खूप सारे कटकारस्थानं केले हे मला कधीच कळले नाही. सावलीमुळेच माझा सारंग आज जिवंत आहे.
आजचे चांदीचे दर.
तिला तिचा खूप अभिमान वाटतो. ती स्वतःला खूप त्रास करून घेत असते. इकडे राजकुमार तसा वागला तर ह्या दोघी ऐश्वर्या आणि ताराकडून अपेक्षा नसताना त्या दोघींनी पण सारंगला खूप त्रास दिला. तर तिलोत्तमा आता तिची सुंदरतेची व्याख्या सुंदर, अतिसुंदर, नितांत सुंदर ही व्याख्या बदलण्याचा प्रयत्न करत असते. तिलोत्तमाच्या कठोर निर्णयामुळे महेंद्रे कुटुंबात शांती परत आली आहे. पण ऐश्वर्या आणि तारा या दोघी सहजासहजी हार मानणाऱ्या नाहीत. त्या पुन्हा काहीतरी नवीन कटकारस्थान करणार का? सावलीच्या येणाऱ्या बाळाला त्यांच्यापासून काही धोका होणार का? या प्रश्नाची उत्तरे प्रेक्षकांना पुढील भागात पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मालिकेचे रोज नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.